नमस्कार, एटी सेवन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी राहुल नवने. बातमी आहे चांदोरी धार्मिक क्षेत्रातील चांदोरी येथील तीर्थक्षेत्र श्री खंडेराव महाराज. आधी चांदोरी आणि मग जेजुरी असं म्हटल्या जाणाऱ्या या चांदोरीच्या खंडेरायाच्या दर्शनासाठी आज भाविकांची लांबच लांब अशी गर्दी. आज चंपाषष्ठी असल्या कारणामुळे चांदोरी आणि चांदोरी परिसरातील आजूबाजूच्या गावातील बरेचसे लोक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. दर्शनाला येताना श्री खंडेरायांना नैवेद्य म्हणून अ, वांग्याचं भरीत आणि अ, बाजरीची भाकर अशा प्रकारचं नैवेद्य हे खंडेरायाला अर्पण करत असता मोठ्या भक्तिभावाने भाविक या ठिकाणी उपस्थित झालेले, मोठ्या भक्तिभावाने भाविक आपल्या अ, दर्शन घेत आहे. त्याचप्रमाणे गोदावरी नदीची अ, ही पाण्या पाणी घेऊन जाण्याची प्रथा ही या अ, काही शतकांपासून सुरू आहे आणि हेच खंडेराव महाराजांचं मंदिर अ, प्राचीन काळातलं असल्यामुळे खंडेराव महाराज या ठिकाणी वास्तव्यास राहिलेले होते. खंडेराव महाराजांनी या येथे म्हणतात की खंडेराव महाराज यांच्या अ, हळदीचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि त्यामुळेच म्हणतात, वारंवार बोलत असतात बघा खय की आधी चांदोरी आणि मग जेजुरी. जर जेजुरीचं दर्शन कोणाला करायचं असेल तर प्रथम चांदोरीचं दर्शन करावं लागतं आणि चांदोरीचं दर्शन झाल्याशिवाय जेजुरी ही अर्धी होते. जेजुरीचं दर्शन हे अर्धवट राहतं आणि त्यामुळे चांदोरीचं दर्शन करणं गरजेचं आहे. अशा आधी चांदोरी आणि मग जेजुरी असे धार्मिक क्षेत्र नावाजलेलं असं हे चांदोरी नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील असं नावाजलेलं गाव, पंचकोशीत निसर्गाच्या कुशीत बसलेलं, गोदावरी नदीच्या किनारी असलेलं असं हे अ, निसर्गरम्य वातावरणामध्ये बसलेलं हे खंडेराव महाराज चांदोरी गावचं मंदिर खूपच असं सुंदर आणि अ, भक्तिभावाने भक्तिमय परिसराने फुलून गेलेलं आहे. आणि या ठिकाणी दरवर्षी सालाबादप्रमाणे या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून या ठिकाणी भाविक मोठ्या भक्तिभावाने आनंदाने दर्शनाला येत असतात. या ठिकाणी दर्शन करताना या मंदिराचे सेवेकरी श्री संतोषभाऊ शिंदे हेही भक्त भक्तिभावाने भाविकांना अ, सहकार्य करत असतात. भक्तिभावाने हे संतोषभाऊ शिंदे हे भाविकांशी प्रेमाने आणि त्यांना समजेल अशा अ, दृष्टिकोनातून मार्गदर्शन करत असतात. त्याचप्रमाणे येथील परिसर ग्रामस्थ, त्याचप्रमाणे चांदोरी ग्रामपालिकेने मोठ्या अ, परिश्रमामध्ये या ठिकाणी कोणत्याही भाविकाला कुठलाही त्रास होऊ नये याची अ, योजना राखून पूर्णपणे स्वच्छता आणि अ, आवश्यक असलेली जी जी काही उपयोग उपयोग उपयोगकारक जी काही सुविधा असेल ती पोहोचवण्याचं काम ग्रामपालिकेने या ठिकाणी केलेलं आहे. तरी आपण बघू शकता की ही गर्दी कशी मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी झालेली आहे. तरी या गर्दी आपण आनंद घ्या आणि भक्त्या भक्तिभावाने ह्या भक्तिमय याच्यामध्ये दंग व्हा अशी एटी सेवन न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी भाविकांना आजच्या चंपाषष्टी या अ, आनंदमय भक्तिमय मंगलमय कार्यक्रमाची आणि भक्तिमय परिसराचा शुभेच्छा देतो.